नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. मागील तीन आठवड्याच्या विश्रांतीनंतर पुण्यात सोमवारी चांगला पाऊस झाला. त्यामुळे khadakwasla प्रकल्पातील चारही धरणांमध्ये पाणी साठ्यात दुपटीनं वाढ झाली आहे. त्यामुळे पुणेकरांचं पाणी कपातीचं संकट तुर्तास टळलंय. पुण्यात सोमवारी चांगला पाऊस झाल्यानं khadakwasla प्रकल्पातील चारही धरणांमधील पाणीसाठ्यात वाढ झाली आहे. त्यामुळे पुण्यावरील मागील सुमारे तीन आठवड्यापासून असलेले पाणी कपातीचं संकट यंदाच्या पावसाळ्यापुरतं तरी दूर झालंय. सध्या khadakwasla प्रकल्पाच्या चारही धरणांमध्ये एकूण उपलब्ध पाणीसाठा सात दशांश एकोणतीस टी एम सी म्हणजेच पंचवीस पॉईंट शून्य एक टक्के एवढा झाला आहे. शहरातील पाणीपुरवठा करणाऱ्या khadakwasla प्रकल्पातील चार धरणांमध्ये मिळून जूनच्या शेवटच्या आठवड्यात तीन पॉईंट ऐंशी टी एम सी पाणी शिल्लक राहिलं होतं. त्यातच जूनच्या दुसऱ्या आठवड्यात पावसाने खंड घेतल्यामुळं पुणेकरांवर पाणी टंचाईचं संकट होतं. khadakwasla प्रकल्पातील आजचा पाणीसाठा पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. khadakwasla प्रकल्पातील आजचा पाणीसाठा: टेमघर धरण आजचा पाणीसाठा शून्य पॉईंट चौसष्ट, गतवर्षीचा पाणीसाठा शून्य पॉईंट अठ्ठेचाळीस टी एम सी. वरसगाव आजचा पाणीसाठा दोन पॉईंट एकोणतीस, गतवर्षीचा पाणीसाठा तीन दशांश पंचवीस टी एम सी. पानशेत धरण आजचा पाणीसाठा तीन दशांश एकोणतीस, गतवर्षीचा पाणीसाठा दोन दशांश चौऱ्याहत्तर टी एम सी. khadakwasla धरण आजचा एकूण पाणीसाठा सात दशांश एकोणतीस टी एम सी, गतवर्षीचा पाणीसाठा सात दशांश अठ्ठेचाळीस टी एम सी. पुण्यात सोमवारी झालेल्या चांगल्या पावसामुळे khadakwasla प्रकल्पातील चारही धरणांमधील पाणीसाठ्यात दुपटीनं वाढ झाली आहे. तरीही पुणेकरांनी पाणी जपून वापरावं असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.